राज्य शासनाकडून पोहरादेवी येथील विकास कामांकरिता पाचशे त्र्याण्णव कोटींचा निधी देण्यात आला होता. या ठिकाणी संत सेवालाल महाराज मंदिर बांधकाम सध्या प्रगतीपथावर आहे. राजस्थान येथील आणण्यात आलेल्या संगमरवरी दगडामध्ये हे बांधकाम करण्यात येत आहे. यासह पोहरादेवी येथे भव्य दिव्य असे नंगारा भवन सुद्धा बांधण्यात येत आहे. याच ठिकाणी पुढील महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी या विकास कामाची पाहणी करण्याकरिता येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. यासाठी जिल्हा प्रशासनाकडून तयारी करण्यात येत आहे. पोहरादेवी येथील मंदिर परिसरातून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विशाल राऊत यांनी, पाहूया.
बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी या ठिकाणी राज्य शासनाकडून पाचशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा निधी देण्यात आला होता. मी सध्या Washim जिल्ह्यातील पोहरादेवी या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता, मोठ्या प्रमाणात जे काम या ठिकाणी प्रगतीपथावर असून संत सेवालाल महाराज समाधीस्थळी मी आहे. या ठिकाणी आपण बघू शकता राजस्थान येथील जो दगड आणण्यात आला होता या ठिकाणी त्याचं सुद्धा या ठिकाणी बांधकाम करण्यात येते आणि, अ, याच काम, अ, प्रगतीपथावर असून सध्या याचीच पाहणी करण्याकरिता येत्या बारा फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येण्याची शक्यता वर्तवली जाते. जिल्हा प्रशासनाकडून तशी तयारी सुद्धा या ठिकाणी करण्यात येते. आपण या ठिकाणी बघू शकता, अ, संगमरवरी दगड जो आहे तो राजस्थानमधील या ठिकाणी आणण्यात आला होता आणि या, यानुसार या ठिकाणी आता मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम प्रगतीपथावर असल्याचे या ठिकाणी दिसून येते. कॅमेरा पर्सन दीपक स्वामी, विशाल राऊत, Jai Maharashtra News, Washim.